दुधा जनावरांमध्ये kasdah आजार दिसून येतो. Kasdah झाल्यानंतर गायीची उत्पादन क्षमता कमी होते. Kasdah होऊ नये यासाठी जनावरांची आणि गोट्यांची स्वच्छता ठेवावी. पशुतज्ज्ञांकडून उपचार करावेत. रोज वीस ते पंचवीस लिटर दूध देणाऱ्या संकरित गायीच्या व्यवस्थापनाकडे विशेष करून लक्ष द्यावे लागते, कारण या गायीची नैसर्गिक रोगप्रतिकार क्षमता कमी असते. एच एफ आणि जर्सी या गायीचे योग्य आहार व व्यवस्थापन नसेल तर त्या लवकर आजारांना बळी पडतात. दुधा जनावरांमध्ये kasdah आजार मोठ्या प्रमाणात आढळतो. Kasdah झाल्यानंतर गायीची उत्पादन क्षमता कमी होते. Kasdah हा आजार जीवाणूंपासून होतो. या जीवाणूंची विविध जाती आहेत. या जीवाणूंचा प्रादुर्भाव एका सडामध्ये झाला की तो लगेच दुसऱ्या सडामध्ये होतो. कासदाहाची लक्षणे: जनावरांचे चारा खाण्याचे आणि दुधाचे प्रमाण कमी होते. दुधांचा रंग बदलतो, यासाठी गुठळ्या दिसतात. दुधामधून रक्त व पू येण्यास सुरुवात होते. जनावरांची कास सुजल्यासारखी दिसते. कासेला हात लावला तर तो गार लागतो. दूध काढताना कास दुखते. कासेचा आकार एकदम लहान होतो. सुरुवातीला कासेला सूज येते. जसजसा आजार वाढत जातो तसतसा कासेमधून मुलायमपणा कमी होऊन कास कडक होतो. अशा कासेमधून दूध तयार होण्याचे प्रमाण कमी होते. Kasdah सुप्त अवस्थेत असेल तर जनावरांचे दुधाचे प्रमाण दहा ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी होते. Kasdah होऊ नये म्हणून घ्यावयाची काळजी. गोट्याची स्वच्छता रोज ठेवावी. गोठा कोरडा ठेवल्याने जीवाणूंचा प्रादुर्भाव कमी होतो. गोट्यात हवा खेळती असावी. सूर्यकिरण आतपर्यंत येतील अशी गोट्याची रचना असावी. दूध काढणाऱ्या माणसाने आपले हात स्वच्छ साबणाने धुवून घ्यावेत. दूध काढण्यापूर्वी कासेला पोटॅशियम परमॅंगनेटच्या द्रव्याने स्वच्छ करावेत. कास आणि सड धुतल्यानंतर दूध काढण्यापूर्वी व दूध काढल्यानंतर स्वच्छ कपड्याने पुसून घ्यावेत. दूध काढण्याचे यंत्र वापरण्यापूर्वी व वापर झाल्यानंतर स्वच्छ करावेत. दूध काढण्यासाठी वापरण्यात येणारी भांडी स्वच्छ असावीत. दूध काढताना चारी बोटे सडावर समान दाबाने आणि अंगठा आकाशाच्या दिशेने ठेवावा. दूध काढल्यानंतर गाई म्हशीला लगेच जमिनीवर बसू देऊ नये. त्यांना हिरवा चारा खाण्यास द्यावा. दूध काढण्यापूर्वी गाईला किंवा म्हशींना कोरडा खुराक द्यावा. वासरू दूध पित असेल तर कासेला किंवा सडाला जखम होणार नाही याची काळजी घ्यावी. गाय म्हैस व्याल्यानंतर चीक लगेचच काढावा. गाई म्हशींना सुरुवातीची व शेवटची धार दुधाच्या भांड्यात न घेता वेगळी काढावी. जास्त दूध देणाऱ्या गायीची धार दिवसातून ठराविक अंतराने तीन ते चार वेळेस काढावी. दुधाळ गायीचे धारा काढण्याचे रोजचे वेळापत्रक पाळावे. कास किंवा सडामध्ये दूध शिल्लक राहणार नाही याची काळजी घ्यावी. Kasdah झालेल्या गाई किंवा म्हशीचे दूध शेवटी काढावे. दुधामध्ये शंका वाटत असेल तर लगेच पशुवैद्यकांचा सल्ला घ्यावा.